चला बघूया ब्रेकिंग न्यूज. भ्रष्टखोर अधिकाऱ्याला पुढाऱ्याची साथ. हे पुढारी जनतेचे की भ्रष्टखोराचे? बुलढाणा जिल्ह्यातील धाड शहरात ग्रामपंचायतीतील निधीचे खुलेआम अपहरण होत असताना भ्रष्टखोर सचिव व संबंधिताला पंचायत समिती, जिल्हा परिषद अधिकारी व पुढाऱ्याकडून उघड उघड साथ मिळत असल्याचा गंभीर आरोप. जनतेचा प्रश्न उपस्थित. हे पुढारी जनतेचे की भ्रष्टखोराचे? हे प्रशासनिक यंत्रणा संविधानिक न्याय करणारे की भ्रष्टखोराला साथ देणारे? या भ्रष्ट सचिव व संबंधितांनी निधीतला पैसा खाल्लाच खाल्ला, त्यांना लाज वाटायला पाहिजे. अपंगासाठी निधीतला पाच पर्सेंट आणि मागासवर्गीयांचा पंधरा पर्सेंट पैसा तो पण गिळ गिळंकृत केला आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा पगार कित्येक महिन्यापासून त्यांना मिळाला नाही आणि इकडं कर्मचारी मानधनच्या नावाने बिलं काढून खाल्ल्या गेली आहे. वा रे भ्रष्टाचार! सौ में से अस्सी बेईमान, फिर भी मेरा देश महान. तसेच ई ग्राम स्वराज व लेखापरीक्षणातील नोंदीत कोट्यावधीचा गैरव्यवहार उघड. बिलं अवायलेबल, चौकशी नो अवायलेबल. पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्याकडे वारंवार तक्रार, पण चौकशी थांबवण्यासाठी पुढाऱ्याचे राजकीय दडपण. जनता चौकशी करा, संबंधित गुन्हेगारावर गुन्हे दाखल करून निलंबित करा. बोगस कामावर झालेला सर्व खर्च वसूल करण्यात यावा. जनतेचा निर्णायक दिवस चौदा ऑगस्ट ठरणार जनतेचा विजय की भ्रष्टशाहीचा अजून एक काळा दिवस? हा दिवस ठरणार जनता जिंकेल की भ्रष्टशाही पुन्हा डोके वर काढेल. आमरण उपोषण. चौदा ऑगस्टला पंचायत समिती बुलढाणा येथे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्य आमरण उपोषणावर बसणार. मी जाकीर मिर्झा, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसोबत बघत रहा.